हम्म? हे घालतेस
दे. लसूण सोल. हं.
धर.
सोड.
आणि आत घालते.
लसूण सोल.
तर पप्पांना नुसतं भाव विचारलं. कुठं आहे लसूण?
काय?
कुठं आहे मला दिसेना.
आठ वाजलेत ना? एक हजार वाढू आमचा सबस्क्रायबर.
हम्म.
काय बोलायचं झालं तिथं आवाज लवकर करायचं मला.
कशी टाकतेस तुला बघ का?
ठीक आहे.
तहान लागतं सारखी. बघितलंच नाही म्हणायला लागलेला आता.
नाही.
तिथं कडल काय लागले ग? जरा इकडे गे पातेलं. नाही तर पाया लागायचं. झालं की उचू का? कुठं यायचं?
ठीक आहे.
टाकली गेला पप्पा नाही आणलं.
हॅलो, हाय, स्वागत आहे तुमचं live व्हिडिओमध्ये.
त्याला हाण, त्याला हाण, त्याला. हॅलो आसिफजी, हॅलो.
धर त्याला आणू आणू धर त्याला आणू धर.
अहो पप्पा, मी काय करते?
आलं बघ.
आता मोबाईल कसं मस्त करतो. हां, गेला. आता ते वरडणार आहे.
मग मी काय नाही सांगितलेलं.
अं, न- ह्या कुत्र्या नादात मी आणलं नाही.
आणायचं नव्हतं सांगायचं ना.
क्या काय काय दिसेना लांबचं मला.
सम्याचं पोरग.
हम्म?
म्हटलं बाजारला जात नाही. म्हटलं नाही. म्हटलं गणेश जात नाही. म्हटलं नाही. म्हटलं म्हटलं गण्या म्हटलं दारू पिऊन म्हटलं ते शेराड करायला म्हटलं तोंडात रागा दिवसारखं मारलं.
अगं बया.
म्हटलं लई दारू प्यायला म्हटलं आणि रो- आता रोज पितोय म्हटलं.
बोलिए, हाँ बोलिए बोलिए.
काय असेल?
बॅटरी बघा की बॅटरी.
बॅटरीच आहे मग.
मैं महाराष्ट्र से, आप कहाँ से बोल रहे हैं? हॅलो, स्वागत आहे. मराठीमध्ये कमेंट करा.
हो ना. फट बघ.
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर. स्वागत आहे तुमचं live व्हिडिओमध्ये.
थांब येते. हम्म.
जाय करते म्हणजे दिसल.
थांब थांब.
ही लाकडं आहेत का नाही ना, ती मला दुसरी दे तिकडची.
हम्म.
हे पप्पांनी तिथली मोडून टाकले, धुपतेत सगळे. मला तिकडची दे सगळी. ही दे, पांढरी दिसते सगळी.
पप्पांना बोल इकडे या. ती लाकडं देते ती सगळी.
काय संपली लाकडं.
ती धुपते ती तिकडची द्या.
ही धुपते ती लाकडं, ती आता तुम्ही मोडून घेतलीत का नाही, ही सगळी लाकडं धुपते ती.
हा. त्याला त्याच्यात हे ह्याचं घाल की आंब्याचं आंब्याचं.
काय नाही, नको नको नको. ते कालवण धुरकाटले की ते काय. बस की गाणं खिमा करतेस का?
झालं. हेमा नाही का अंधारात
त्याच्यावर कपडे ओले टाकतात आणि लाकडं वाळण झाली.
तिथं पुसून घे. तर मला हात नाही भरायचा.
बरं ठेवत्यात, मी घेऊ करते.
महिना दोन महिने टाकलं तर वाळतील का ते लाकडं?
असं का करतेस?
मग काय करू?
भरून ना.
वरूनला लय मसाला तो बा.
गेलं ते पण.
असू दे ते आताच चालू केलं.
लाईक.
काट बघ कसलं आहे त्याला.
हम्म. हे धर.
तिथं ठेवा.
तेल एकदम उकड राहत.
हो, तर इथं काय करायचं अंधारात? कधी म्हणत होता?
काय आत्ता ते येरडकरांच्या इथं काहीतरी घेत होतं. अरे म्हटलं बाजारात म्हटलं.
अहो त्यांनी कधीच बंद केलाय.
तेव्हा आत्ता मला म्हणत होता. म्हटलं अरे गण्या जातोय नाही बाजारात. म्हटलं जातोय की म्हटलं दारू पितोय म्हटलं फुल.
कशाला दुसऱ्याला नाव ठेवताय म्हणा.
काय
नाव पोराला म्हणलं.
करायला
त्याचं पण पप्पा तसंच आहे. ते उचल. हं, हे उचल फक्त तुला सांगते.
स्वयंपाक केल्यापासून आपलं लक्षच येत नाही.
अंधारात वळतं ना म्हणून मी.
भाजी आत नाही ठेवलीस का?
नाही नाही, आहे की.
ते काय तिकडे.
थोडी पाहिजे चटणी.
नको लय तिखट बस.
आणजायचं किती आणलं तुम्ही?
तीन चमचा.
किती?
तीन चमचा. वाटीत आहे.
असं द्या का?
काय नाही हाय तेवढं दिसत, अंधार दिसते.
नाही नाही, थोडाफार फरक पडला काय बोलले?
तिथं काय दिसणार?
म्हणजे उजीड पडला का थोडा?
इथं असं वाटतं काय मी अघोरी कृत्य करते काय.
ते ना उजीड वाढला का तिकडे?
थोडासा.
तर ते मम्मी तंत्र मंत्र करते खरं तर जेवण चुलीवर असं वाटतंय. जादू टोना करते.
एक काम करी बा अ ते स्टँड आणा इकडे बाहेर.
हा.
कुठलं स्टँड?
डायरेक्ट चुलीवरच ते आपलं मोबाईल
हा.
पान दे.
ही ही वत बस. ही वतू टाकू का?
हम्म. त्यातनं दे. चला कमेंट करा, पटपट पटपट कमेंट करा. जे लाईव्ह बघताय ते कमेंट करा. आमचा चाललाय स्वयंपाक चुलीवरती. गॅस संपलाय आमचा. अजून थोडं दे. आज बाहेर आहे लाईव्ह.
आणि थोडाफार फरक पडलाय चांगलाच, का फरक पडला नाही?
कुठे होणार समय इथं असं.
हम्म. एक काम कर, हेच उचल उचल. हम्म. ते काढा की दगड ते उचला. टाका ते पाठीमाग टाका, तिथे नका ठेव, पाठीमाग टाका. आणि तसंच कॅरेट उचल आणि तिकडे.
उचल.
हम्म. घे इथं स्टँड खालीच आहे ना.
आता पडेल चुलीत. काय ठेवते का?
अनलॉक करते आवाज.
जा चार्जिंगला तर लावा जरा. काय उपयोग नाही. चला कमेंट करा पटपट पटपट. लाईक करा चॅनलला, सबस्क्राईब करा.
ते झाक ना.
नको, तिकडे जाऊन पडेल परत उकळी आल्यानंतर.
आंघोळीला बसले.
काय पिऊ लागतं नंतर.
हे सगळं आत ठेव. फक्त काय आणणार भाकरी का चपाती ते आण, तेवढंच ठेव. शिजले का?
होतात की जॉईंट आता चालू करून.
बाई, तो बोक कसला वाढतोय.
हो, जरा लवकर की. स्वागत आहे तुमचं live व्हिडिओमध्ये. कमेंट्स करा पटपट पट.
झिरो.
झालं.
आले म्हणजे परत बघतेस ना कसं होतं. मला हे चावतंय.
असं
नाही ते दिसत.
चालले.
ते पाण्याने पांढरं पडणार ना.
ए
हम्म.
असं कवत्र घालायचं. संडापला घालून त्या फक्त चेन दिसणार, हे नाही दिसणार.
हम्म.
खालचं पॅन्ट
बस खाली आणि बस आता.
गुरुकृपामध्ये विसरायचं विचारायचं लक्षात राहत नाही.
काय लक्षात राहत नाही.
गुरुकृपामध्ये विचारायचं लक्षात राहत
आता काय गुरु गुरु काय काढू नकोस.
काय
चला कमेंट करा पट पट पट. कमेंट्स करा. एवढे जण लाईव्ह बघताय, कमेंट्स करा.
त्यांना ताई ओळखना झाले.
अंधारात बसले ना मी, त्यामुळं थोडस माझ्याकडे फिरव. हम्म.
बघा अजून पण ताई ओळखना.
अंधारात बसले.
ताईच दिसेना झाले.
काय दिसेना. रोज लाईव्हला उजेडत असते ना आता घरात.
माझा अंधारात आहे.
आज अंधारात गॅस संपलाय म्हणून अंधारात बसलोय आम्ही.
आज आमच्या अंधारात आहे.
<laughs> गॅस संपला गेल्याशिवाय अंधारात आला. चला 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 पटपट कमेंट करा. एवढे जण लाईव्ह बघतायत, कमेंट करा. चॅनलला लाईक तरी करा, सबस्क्राईब करा.
आज चुलीवरचं जेवण खाऊया.
हम्म, मस्त लागतं चुलीवरच. एवढंच की ताप होतो जरा, नाहीतर चुलीवरचं जेवण एक नंबर.
तेच की.
ह्यांनी काय पाठवलंय, सामने तो आओ. अंधारात आहे हो.
हम्म.
त्याच्यावर झाक ना.
नको, अजून उकळी नाही आली.
किती धुरकट ना सगळं.
दिलंच बनवून.
नाही, लय मागत होतं माझे ना, म्हणलं दहा रुपये देते नको म्हणलं, एवढं मी मला घालाय आणले ते. मला काय पैशाची मतलब नाही, मी मला घाल.
छान आहेत ना?
हम्म, छान भेटले.
चला.
आणि मिठाच आणलीस तू काय?
हो.
आवाज लॉक कर. ते हे कर की वायर अशी वरती कर. चला चला चला, पटपट कमेंट्स करा. लाईव्हला लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज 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 प्लीज.
आता ओळखली का ताई? आता ताई उजेड झाली जरा.
कोण बघतंय? तेही पण कर ते नॉड टाक वरती. हम्म, असू दे. चला चला चला, कमेंट करा पटपट. मीच खरं इकडे बसायला पाहिजे इथे, ते माझ्याच अंगावर अंधारात दिसेना.
दिसतंय की ते.
कमेंट्स करा, कमेंट्स करा.
कसली उब लागते चुलीपाशी.
हम्म. बरं वाटत असेल ना तुला? <laughs>
उभी बशी बसले बरं वाटतं बे. हम्म.
थंड असते ना म्हणून.
हम्म. थंडीत.
खतरनाक आहे.
काय
आलं खाली ते.
बसलं नसेल तिकड.
काय फेन.
तिकड. हम्म. तिकडून काढ, हे जिकडनं हो काय तिकडून काढ नको. कमेंट्स करा, पटपट कमेंट्स करा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. एवढे जण पाहताय, कमेंट्स करा. स्वागत आहे तुमचं लाईव्ह व्हिडिओमध्ये.
आता आता
काहीतरी वेगळं दिसतंय ग, ते वेगळं ते वेगळं, कारण ते तेच असं एकदम पिवळं असं.
हे लहान तरी पाहिजे होतं ग एकच.
हम्म.
लयच मोठे.
लय मोठं गेलं ते.
काकी पण तिकडं भाकऱ्या चुलीच करते. आहे का नाही?
हम्म. आता ह्या साईडला बसते इथं खाली, परत भाकरीला ह्याच्यावर नाही बसायला मग ते लहान आहे. काढ ते तिकडं. आणि ते हे कुठे ठेवलं कॅरेट? ते ओढणीनुसार माती तिकडं, ओढणीसारखी माती हळूहळू सर तशी एका साईडला. सर.
कमेंट करा पटापट. पाच जण बघतात पण कमेंटच करत नाहीत. लाईक तर एक पण नाही. ये ग पिले, या या या. आली काय? या या. ये इकडे बाळा, ये इकडे, ये ये ग. तुझा बहीण बसलं ना वरच.
आवाज लवकर.